नमस्कार, मनसिद्धच्या किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कधी कधी काय होतं, आपल्याकडे चपात्या शिल्लक राहतात आणि ते आपल्याकडून खाल्ल्या जात नाहीत, वाया जातात. पण तसं न करता मी आज जी चुऱ्याची रेसिपी सांगितली असा चुरा तुम्ही बनवून बघा, चपात्या कधीही वाया जाणार नाहीत, सगळे अगदी आवडीनं खातील अशी ही रेसिपी आहे. तर चला बनवूयात. इथं माझ्याकडे तीन चपात्या शिल्लक होत्या, त्याचा मी असा हा चुरा बनवलाय. चुरा अगदी बारीक करायचा नाही किंवा मोठाही ठेवायचा नाही, अशा साईजमध्ये त्याचा चुरा करायचा जेणेकरून चपातीचा कण राहावा त्यात. इथं मी दोन कांदे कट करून घेतलेत, तीन चार मिरच्या घेतलेत, थोडे शेंगदाणे आणि थोडी कोथिंबीर. एका कढईत तेल गरम झालं की आपण हे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे मंद आचेवर चांगले तळून घ्यायचे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. शेंगदाणे कुरकुरीत झाले की मग त्याच्यामध्ये आपण घालूयात चिरलेला कांदा. कांदा चिरत असताना तो अगदी फाईन चॉप करायचा नाही आणि जास्त भाजायचाही नाही. इथं कांदा जरा मऊ होण्यासाठी आपण याच्यात मीठ घालूयात. ह्या रेसिपीत आपल्या चपातीत अगोदरच मीठ असतं, त्यामुळं मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं, फक्त कांद्यात थोडंसं मीठ घालायचं आपण. कांदा थोडा मऊ झाला, थोडेसे आपण आता जिरे टाकूयात. जरासं मध्ये थोडंसं आळं करू आपण आणि एक चिमूटभर जिरे टाकूयात. माझ्याकडून मगाशी विसरले. अशा पद्धतीनं आपण जिरे टाकून घेऊयात. आता आपण कट केलेली हिरवी मिरची घालूयात. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं परत एक मिनिटभरासाठी आपण हलवून घेऊयात. आता आपला कांदा मऊ झालाय चांगलाच. आता आपण अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट घालूयात. आपण मिरची घातलेली आहे तरीही थोडंसं तिखट घालायचं, त्याने चव खूप छान येते. हे सगळं परत आपण एकजीव करून घेऊयात. यात थोडी कोथिंबीर घालू आपण. याच्यात कोथिंबीर थोडी भाजली की कोथिंबीरीची चव सगळ्याला लागते, वास छान येतो. इथं आपण आता चपातीचा चुरा घालूया त्याच्यामध्ये.
चपातीचा चुरा अशा पद्धतीनं करायचा. मिक्सरला फिरवून अगदीच मऊ एकदम बारीक करायचं नाही किंवा मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाहीत. मिक्सरला अगदी आपल्या रिव्हर्स मोडमध्ये हळूहळू हळू फिरवायचा, म्हणजे एकसारखा चुरा होतो. आता हे आपण एक दोन मिनटं परतून घ्यायचं. मीठ आपण मगाशी घातले ऑलरेडी, आता मीठ वापरायचं नाही याच्यात. तर अशा पद्धतीनं तुम्ही चपातीचा चुरा जर करून बघितलात तर तो सगळ्यांना खूप आवडेल. तुमची शिल्लक राहिलेल्या चपात्या कधीही वाया जाणार नाहीत. इव्हन तुम्हाला घरचे जास्त चपात्या करायला लावतील हा चुरा खाण्यासाठी. इतकी छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी होते तुमची रेसिपी मला नक्की सांगा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, एखादं छानसं कमेंट करा. तर बघा मस्त दिसतोय की नाही आपला चुरा, चवीला तर खूप छान झालेला असतो. तुम्ही नक्की ट्राय करा. हा चुरा तुम्ही दह्याबरोबर किंवा ताकाबरोबर खाऊ शकता. दह्याबरोबर ताकाबरोबर खूप भन्नाट लागतो. तर चला परत भेटूया एका छानशा मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.